आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network. सांगवी घुग्गी येथे स्मशानभूमी नसल्याअभावी मरणानंतरही नशिबी वेदना. प्रशासनाकडे पाठपुरावा करूनही प्रशासनाकडून दुर्लक्ष. गावात स्मशानभूमी नसल्याने गावातील नागरिकांची होतीये गैरसोय. शिरूर अनंतपाळ तालुक्यातील सांगवी घुग्गी येथे गेल्या वीस वर्षापासून स्मशानभूमी नसल्याने त्यामुळे सदरील गावातील मृत झालेल्या नागरिकांना मरणानंतरही नशिबी वेदनाच येत आहेत. सांगवी आणि घुग्गी ग्रुप ग्रामपंचायत असून गावची एकूण एक हजार पाचशे इतकी लोकसंख्या आहे. गावात अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमी असावी या उद्देशाने प्रशासनाकडे अनेक वेळा निवेदन देऊनही पाठपुरावा करूनही स्मशानभूमीचा प्रश्न अजूनही मार्गी लागला नाही. त्यामुळे गावातील नागरिकातून नाराजी व्यक्त केली जात आहे. दरवेळी गावात ग्रामपंचायतकडून ग्रामसभा घेण्यात येते. या ग्रामसभेमध्ये ठराव मंजूर करून तो ठराव प्रशासनाकडे अनेक वेळा पाठवण्यात आला व त्याचा पाठपुरावा करूनही अद्यापही या गावाला स्मशानभूमी मंजूर झाली नाही. त्यामुळे या गावातील नागरिकांना मृत्यूनंतरही अंत्यविधीसाठी यातना सोसाव्या लागत आहेत. पावसाळा सुरू झाल्यानंतर अंत्यविधी करताना अनेक समस्या निर्माण होतात. यामध्ये प्रामुख्याने अस्थायी जागा चिखलयुक्त किंवा पाणथळ असेल तर अंत्यविधी करणं फार कठीण होतं. यासह स्मशानभूमी उपलब्ध नसल्याने पावसात भिजत मृतदेह लांब न्यावा लागतो. पाऊस झाल्यास चिखलातून पायवाट काढत जावं लागतं. त्यामुळे वेळेत अंत्यसंस्कार होत नाहीत. गावात अधिकृत स्मशानभूमी नसल्यामुळे काही वेळा मृत व्यक्तींच्या अंत्यविधीसाठी शेतजमीन, माळरान, डोंगर उतार मिळेल त्या ठिकाणी अंत्यविधी करावा लागत आहे. यामुळे प्रशासनाच्या वतीनं तातडीनं सदरील गावातील नागरिकांशी चर्चा करून हा गंभीर प्रश्न मार्गी लावावा अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.